नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भगवान परशुराम यां भगवान परशुराम जन्मोत्सवानिमित्त शोभायात्रा लक्षसुद्धा वेधले होते. परभणी भगवान श्री परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीने मंगळवारी शहरातून भगवान श्री परशुराम जन्मोत्सवानिमित्ताने शोभायात्रेचे आयोजन केले होते. या शोभायात्रेचे सर्वांचे लक्ष वेधले होते. विना वाद्ये, पारंपरिक जयघोष, महापुरुषांचा प्रतिमा आणि भगवे वस्त्र परिधान केलेले पुरुष, महिला, समाज बांधव हे वेगळेपण ठरले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मैदानावर श्री भगवान परशुराम यांच्या प्रतिमेचे पूजन वेदमूर्ती बाळूगुरू असोलेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नंदकुमार परांडकर, योगेश जोशी सोनपेठकर, स्वप्नील पिंगळकर, दिलीप शर्मा, सचिन देशपांडे, पवन शर्मा, दीपक कासाडे, रोहित कनकदंडे आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यात मृत पावलेल्या बांधवांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शोभायात्रा विनावाद्ये साधे पारंपरिक जयघोषात साजरी करण्यात आली. शोभायात्रेचा समारोप राजाराम सभागृहात करण्यात आला. यावेळी भगवान श्री परशुरामाचे पूजन संयोजन समितीचे सदस्य doctor Rahul Ambegaonkar, doctor Sanjay Takalkar, doctor Vikas Dharmadhikari, doctor Sagar Maslekar, doctor Ravi Kulkarni, doctor Vivek Kulkarni, doctor Abhay Subhedar, doctor Gajanan Mardikar, Ajay Kulkarni, Sanjay Kulkarni, Navneet Pachpor, Sachin Dethankar, Sandeep Bhande, Anup Anup Shukla, Aruna Ojha, Pradeep Joshi, Anand Sandilya, Makarand Kulkarni, Vishwambhar Kathote यांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. शिवसेना नेते आनंद भरोसे यांचीही उपस्थिती होती.
आहे की राजाराम सभागृहामध्ये सर्वांनी जायचं आहे. सर्व भाविक या ठिकाणी शोभायात्रा सामील झालेले सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की राजाराम सभागृहामध्ये जायचं आहे. अगोदर महिला भगिनी जातील त्या ठिकाणी, नंतर पुरुष जातील आणि नंतर आरती होईल.
हा, इकडे बघा ताई. हा, इकडे बघ समोर.
जय देव जय देव जय परशुरामा, जय देव जय देव जय परशुरामा, जमदग्नी सुत आज नामा, जय देव जय.
देव जय परशुरामा. रेणुकेचा तो लाडका बाळ, हाती परशु शोभे विशाल, सहस्रार्जुनाचा मर्देला काळ, भक्ता लागी तू कल्पद्रुमा. जय देव जय देव जय परशुरामा, जमदग्नी सुत नामा. जय देव जय देव. क्षत्रिय वीरांचा तू वंदक, ब्राह्मण धर्माचा तू धारक, क्षत्रिय
या ब्राह्मण बंधू भगिनीचा या ठिकाणी हे पथक आहे, त्यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करू. वाद्य.
अभि
Check check
आज सकल ब्राह्मण महासंघातर्फे परशुराम जयंतीच्या वतीने मिरवणूक काढलेली आहे. या उद्देशानं आपल्या देशाचे पहलगाममध्ये अतिरेक्याने जे सत्तावीस लोक ठार मारले आहेत त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी म्हणून आमच्या रॅलीमध्ये कुठल्याही प्रकारचं वाद्य त्या ठिकाणी वाजवायचं नाही असं सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे सगळ्या शिस्तीनं ही मिरवणूक आज संपन्न होत आहे. परशुराम जयंतीच्या निमित्तानं सर्व ब्राह्मण महासंघांना त्या ठिकाणी त्यांचे आभार मी मानित आहे आणि सगळ्या ब्राह्मणाला त्या ठिकाणी धन्यवाद मानित आहे. जय परशुराम.
परशुराम जन्मोत्सव हो कसा आहे तो? सर्व हिंदू बांधवांना परशुराम जयंतीच्या जन्मोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो माझ्याकडून आणि शिवसेना पक्षाकडून. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये ही परशुराम जयंती पार पडत आहे. पण यामध्ये आज वेगळं कारण म्हणजे जी परशुराम जयंतीची उत्साहामध्ये साजरा करण्यात येत असताना आज परभणी शहरामध्ये जे भारताच्या नागरिकांवर जो हल्ला झाला पाकिस्तान, त्याचा त्या त्या अनुकरणावरून या ठिकाणी एक शांततामय आणि एक आदर्श अशी या ठिकाणी मिरवणुकी सर्व परभणीकरांनी मिळून ब्राह्मण समाजाने काढलेली आहे. खरोखरच मी याची जो या ठिकाणी भार भारतावर जो हल्ला झालेला आहे त्याची जाण ठेवून जो समाजाने हे जे एक आदर्श एक निर्माण करून दिलेला आहे, प्रत्येक या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये असा आदर्श या ठिकाणी ठेवला पाहिजे. आणि सर्वांना पुनश्च एकदा माझ्याकडून आणि शिवसेना पक्षाकडून ही या जन्मोत्सवाच्या शुभेच्छा देतो.
भगवान परशुराम जन्मोत्सव आहे तो आम्ही प्रतिवर्षीप्रमाणे दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करतो. पण यावर्षी जो पहलगाम जो हिंदू नागरिकावर, भारतीयावर जो हल्ला झाला, त्यामुळे आम्ही जे हे केलेले किंवा कुठलेही बँड पथक कुठलंही हे करण्याकरता साध्या पद्धतीने परशुराम जन्मोत्सव साजरा करायचा, त्यामागचा उद्देश आहे किंवा समाजाला ते गेलं पाहिजे म्हणून किंवा कळालं पाहिजे किंवा एवढं मोठं दुःख असताना आम्ही जो हा उत्सव एकदम साध्या पद्धतीने केलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये कसं गुरुचा आशीर्वाद, भजन आणि जे समाजातील जे थोर महापुरुष होऊन गेलेले आहेत, जसे सावरकर असतील, लोकमान्य टिळक असतील, रानडे असतील, त्यांची आम्ही घोषणा जयघोष करीन छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, प्रभू रामचंद्र यांचा आम्ही जयघोष करीत ही परशुराम जयंती साजरी केलेली आहे. त्यांचा आदर्श आणि समाजापुढे एक दाखवून दिले किंवा कुठलाही गाजावाजा न करता, कुठलाही हे न करता एकदम साध्या पद्धतीनं की बाबा आपल्यावर जे दुःख झालेले भारतीयावर, त्या दुःखामुळे आम्ही परशुराम जन्मोत्सव हा साध्या पद्धतीने केलेला आहे. जय परशुराम.
साठी आम्ही जवळपास गेल्या महिन्याभरापासून सर्व समाज बांधव अतिउत्साहाने व भव्य दिव्य शोभायात्रा कशी निघल याच्यासाठी प्रयत्न करत होता. पण पहलगाम येथे जो हल्ला झाला त्याच्यामध्ये जे सत्तावीस भारतीय जे शहीद झाले, तर त्यांना श्रद्धांजली म्हणून आम्ही आमच्या शोभायात्रेमध्ये बँड लावला पण तो वाजवला नाही, डॉल्बी आणला पण तो वाजवला नाही. आणि आम्ही आमच्या श्रद्धांजली म्हणून आम्ही आमच्या आनंदोत्सवाला कुठंतरी हे करता विरजन घालता, त्याच्यामुळं आम्ही ही जी शोभायात्रा आहे ती शांततेत व भारत माता की जय, वंदे मातरम ह्या घोषणा देत आम्ही ही शोभायात्रा काढलेली आहे व समस्त हिंदू बांधवांना भगवान परशुराम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राम जयंतीच्या निमित्त सर्व माझ्या भा हिंदू बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
तर सर्व भारतीयांना माझ्याकडून शुभेच्छा आणि अभीष्टचिंतन.
त्या निमित्ताने परशुराम
जय परशुराम, जय परशुराम, भगवान परशुराम की.
जयंती समितीनं आज जी शोभायात्रा काढली ती अत्यंत चांगल्या पद्धतीने शोभायात्रा काढली. भरपूर महिलांचा सहभाग होता, पुरुषांचा सहभाग होता आणि शांततेने त्या शिवाजी पुतळ्यापासून ते राजाराम सभागृहापर्यंत शांततेत ही शोभायात्रा आली आणि त्यांना मी त्या विशेष शुभेच्छा देतो.
सर्व महिला भगिनींना विनंती आहे की आपण थोडंसं समोर यावं, समोर समोर या आणि समोर म्हणजे बाहेरच्याला जागा बसेल.
धन्यवाद.
सगळ्याला सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की हे खुर्च्या थोड्याशा पाठीमागे घ्यावं किंवा तिथल्या खुर्च्या.
च्या परशुराम जयंतीनिमित्त आज श्रीराम राजाराम सभागृहामध्ये सर्व समाज बांधव जमलेले आहेत आणि सर्वांना मी आज परशुराम जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर.
परशुराम, आज परशुराम जयंतीनिमित्त सर्वांना भा सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. पहलगाम येथे झालेल्या अमानवी हल्ल्यात सर्व आपले जे देशवासी मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली म्हणून आजच्या ह्याच्यात फक्त राष्ट्रीय स्तरावरच्या घोषणा या ठिकाणी देण्यात येणार आहेत. भारत माता की जय, जय हिंद, वंदे मातरम, परशुराम जिंदाबाद, श्रीराम अ, अ, श्रीराम की जय, अशा घोषणा देण्यात येणार. हो, चॅलेंज होने आला.